बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बिहार निवडणुकीचे निकाल स्पष्ट होऊ लागलेत. दोनशे त्रेचाळीस जागांसाठीचे कल एनडीएला क्लीन स्वीप दर्शवतात. एनडीए दोनशे एक जागांवर आघाडीवर आहे, तर महाआघाडी छत्तीस जागांवर आघाडीवर आहे. दोन हजार वीसच्या तुलनेत एनडीएला पासष्ट पेक्षा जास्त जागा मिळत आहेत, तर महाआघाडीच्या जवळपास तितक्याच जागा कमी झाल्या आहेत. गेल्या वेळी त्रेचाळीस जागांपर्यंत मर्यादित असलेला जेडीयू यावेळी पंच्याहत्तर अधिक जागांसह आघाडीवर आहे. याचा अर्थ असा की नितीश कुमार सरकार पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता आहे आणि नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊ शकतात. दरम्यान भाजप एक्क्याण्णव जागांवर आघाडीसह सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला येतोय. महाआघाडीत राजद सत्तावीस जागांवर आघाडीवर आहे, तर एकसष्ट जागांवर निवडणूक लढवणारा काँग्रेस फक्त चार जागांवर आघाडीवर आहे. दोनशे त्रेचाळीस जागांवर निवडणूक लढवणारा प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष आपलं खातं उघडण्याची शक्यता कमी दिसतीये. मुकेश साहनी यांच्या पक्षालाही अद्याप आपलं खातं उघडता आलेलं नाही. प्रमुख उमेदवारांमध्ये तेजस्वी यादव राघोपूरमध्ये मागे आहेत. त्यांचे मोठे भाऊ तेज प्रताप हे देखील महुआमध्ये मागे आहेत. सम्राट चौधरी तारापूरमध्ये आघाडीवर आहेत. पवन सिंग यांच्या पत्नी कारकटमध्ये सातत्यानं मागे आहेत. इतर पाच जागांवर अपक्षांसह इतर उमेदवार आघाडीवर आहेत. यावेळी बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोन्ही टप्प्यांमध्ये सदुसष्ट पूर्णांक दहा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. हा एक नवीन विक्रम आहे जो दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीपेक्षा जवळपास दहा टक्के जास्त आहे.
आजारपणामुळे उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत गेल्या काही दिवसांपासून सार्वजनिक जीवनातून दूर होते. मात्र आता त्यांची प्रकृती चांगली असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं आहे. या दरम्यान आज लागलेल्या बिहार निवडणूक निकालावर त्यांनी भाष्य केलंय. बिहारमध्ये जी आघाडी सत्तेवर येणार याची खात्री होती त्यांना पन्नासच्या आत संपवलं असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. या संदर्भात संजय राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये पुन्हा एकदा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षावर निशाणा साधलाय. निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होतं ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय. या ठिकाणी एकदम महाराष्ट्र पॅटर्न दिसत असल्याचा दावा देखील राऊत यांनी केलाय. या संदर्भात आपल्या पोस्टमध्ये संजय राऊत यांनी म्हटलंय की बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालाने धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोग आणि बीजेपी यांचे हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होतं ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं. एकदम महाराष्ट्र पॅटर्न, जी आघाडी सत्तेवर येणार याची खात्री होती त्यांना पन्नासच्या आत संपवलं.
पुण्यातील नवले पुलाजवळ सोमवारी झालेल्या भीषण अपघातानं पुन्हा एकदा रस्ता सुरक्षेचा मुद्दा गंभीरपणे समोर आणलाय. या अपघातात काही नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. याआधीही या ठिकाणी अनेकदा अपघात होऊन जीवितहानी झाली आहे. या सततच्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्र सरकारकडे महत्त्वाची मागणी केली आहे. शहरांच्या जवळून जाणाऱ्या रस्त्यांची तातडीनं सुरक्षा ऑडिट करण्याची तसंच प्रलंबित असलेली पायाभूत कामं तातडीनं सुरू करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. खासदार सुळे यांनी या संदर्भात एक सविस्तर पोस्ट करत नवले पूल परिसरातील वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की या ठिकाणी मागील काही वर्षात अनेक अपघात झाले असून त्यात अनेकांनी प्राण गमावले आहेत. अशा घटना वारंवार होण्यामागं रस्त्यांची रचना, वाहतूक कोंडी, वेगावर नियंत्रण नसणं आणि सुरक्षा उपाययोजनांचा अभाव हे प्रमुख मुद्दे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी रस्ते सुरक्षित बनवणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं त्यांनी मांडलं. या पोस्टमध्ये सुळे यांनी नऱ्हे ते रावेत या मार्गावरील एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या कामाचा मुद्दाही उपस्थित केला. या मार्गासाठी मंजुरी मिळूनही प्रत्यक्ष काम सुरू झालं नसल्याचं त्यांनी सांगितलं. नवले पूल परिसरात वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढत असल्यानं एलिव्हेटेड मार्ग केवळ पर्याय नाही तर अत्यावश्यक गरज बनली आहे. या प्रकल्पामुळे अपघाताचं प्रमाण कमी होऊन वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणावर कमी होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. एलिव्हेटेड मार्ग सुरू झाल्यास मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरील दबाव कमी होऊन पर्यायी मार्ग उपलब्ध होतील असं त्यांनी नमूद केलं.
बिहारमध्ये काही दिवस भाजपवाले नितीश कुमार यांनाच मुख्यमंत्री ठेवतील, त्यानंतर मात्र भाजपचा मुख्यमंत्री होईल. मित्रपक्षांना संपवणं हा त्यांचा अजेंडा आहे. नितीश कुमार यांना ते सोडतील असं मला वाटत नाही. नितीश कुमारांसोबत बिहारमधील मागासवर्ग आणि महिलांची ताकद आहे, त्यामुळं तिथं सत्ता बदल झाला नाही. त्यांची तब्येत बरी नाही म्हणून त्यांना भाजप टकमक टोकाकडे घेऊन जाईल. लगेच नितीश कुमारांना दूर करणं भाजपला परवडणारं नाही, पण त्यांना दूर करणं हाच भाजपचा छुपा अजेंडा आहे, असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, आज पराभव झाल्यानंतर आमच्या मित्रपक्षांच्या नेत्यांनी आमच्यावर टीका करणं हे घाईघाईनं आहे. बिहारमध्ये काँग्रेस कमी जागेवर लढली हे देखील खरं आहे. राहुल गांधी तिथले सर्वात मोठे प्रचारक होते. या निकालाकडे महाराष्ट्राच्या किंवा बिहारच्या चष्म्यातून न बघता देशाच्या लोकशाहीवर भाजप नावाचं जे संकट आलंय, विरोधी पक्ष या नात्याने त्याकडं पाहिलं पाहिजे. बिहारच्या संदर्भाने आज बोलणं गरजेचं नाही. अंबादास दानवे यांना कदाचित बिहारमधील माहिती नसावी म्हणून ते घाईघाईने काहीतरी बोलत आहेत. बिहारमध्ये ठरलेल्या तारखेवर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालाय, याची माहिती दानवेंनी घ्यावी. हर्षवर्धन सपकाळ पुढे म्हणाले, बिहारच्या निकालाच्या संदर्भाने महाराष्ट्रात चूक झाली असं अंबादास दानवे यांचं वक्तव्य योग्य नाही. या निकालावरून महाराष्ट्रावर बोलणं अयोग्य. बिहारमध्ये ज्या गोष्टी जशा ठरल्या होत्या त्या तशाच केल्या गेल्या. काँग्रेसने तिथं जास्त जागा लढायला हव्या होत्या, कमी लढलो हाच मुद्दा तिथं होता, पण आता हा विषय राहिला नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यातील वाद शिगेला पोहोचलाय. रुपाली पाटील यांनी थेट चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करत राजीनाम्याची मागणी केल्यानंतर पक्षानं गंभीर दखल घेत रुपाली पाटील यांना पक्षाकडून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करू नये असं पत्र पाठवून सात दिवसात उत्तर द्यावं असं सांगितलं. त्यावर रुपाली पाटील यांनी पक्षाच्या प्रदेश कार्यालयास नेमका कुठल्या वक्तव्याचा खुलासा केला पाहिजे असं पत्र पाठवलंय.
याबाबत रुपाली ठोंबरे म्हणाल्या, पक्षानं मागितलेल्या खुलासा पत्रात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष यांच्या बाबतीत प्रसारमाध्यमात केलेलं वक्तव्य पक्षशिस्त भंग करणार आहे आणि त्या संदर्भात शिस्तभंगाची कारवाई का करू नये याबाबत मला खुलासा पत्र मागितलंय. नेमके संबंधित व्यक्तींबाबत मी कोणते वक्तव्य शिस्तभंग करणारं केलंय ते सांगावं. याबाबत नोटीसमध्ये कोणतीही माहिती नसल्यानं त्या संदर्भात खुलासा देणं शक्य नाही. सविस्तर एखादं वाक्य नोटीसीमध्ये नमूद केलं असतं तर त्यावर मला खुलासा करणं शक्य झालं असतं. तसंच राज्य महिला आयोग आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष स्वतंत्र विभाग आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यात समाजात आणि लोकांमध्ये अत्यंत रोष आणि असंतोष निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. राज्य महिला आयोगानं केलेल्या वक्तव्यानं पक्षाला देखील लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. पक्षाची बदनामी झाल्यानं मी स्वतः बीड इथं महिला डॉक्टरच्या कुटुंबाची भेट घेतली. पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्याशी देखील कुटुंबाचं बोलणं मी करून दिलं होतं. मी केवळ राष्ट्रीय अध्यक्षांच्या मताचा सन्मान करून माझं म्हणणं मांडलं होतं. राष्ट्रीय अध्यक्षांची बाजू मांडणं प्रवक्त्यांचं काम असल्यानं ही नोटीस मला का देण्यात आली याबाबत कोणती कल्पना नाही. मी कोणताही शिस्तभंग केलेला नाही.
इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वी मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच त्यावरून मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया उमटू लागल्यात. साधेपणाने विवाह सोहळे करावेत असा नेहमी संदेश देणाऱ्या महाराजांनी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा एवढ्या थाटामाटात केला अशी टीका काही नेटिझन्सनी केली. या टीकेत वैयक्तिक पातळीवरून उलटसुलट बोलणं सुरू झाल्यानं इंदुरीकर महाराज मानसिक तणावात असल्याचं दिसून आलं. अखेर एका कीर्तनात त्यांनी या प्रकरणाबद्दल मनातील वेदना व्यक्त करत कीर्तन सोडण्याचा विचार जाहीर केला. त्यामुळे त्यांच्या भक्तांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या संपूर्ण घडामोडीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी समर्थकांचा सूर छेडत इंदुरीकर महाराजांना धीर देणारी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी फेसबुकवर लिहिलेल्या पोस्टमध्ये महाराजांना फेटा खाली ठेवू नका असा भावनिक संदेश दिला. रुपाली ठोंबरे पाटील यांनी म्हटलंय की महाराजांनी वर्षानुवर्ष वारकरी समाजासाठी, महिलांसाठी आणि तरुणांसाठी अपार काम केलंय. समाज प्रबोधनातून ते हजारो कुटुंबांना चांगल्या विचारांची दिशा देत आहेत. त्यामुळे सोशल मीडियावरील काही विकृत टिप्पणी करणाऱ्यांकडे लक्ष न देता महाराजांनी आपलं कार्य सुरू ठेवावं असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पुढं बोलताना रुपाली ठोंबरे पाटील यांनी इंदुरीकर महाराजांवर होत असलेल्या टीकेचा जोरदार निषेध केला. अशा लोकांच्या शब्दांना किंमत देऊ नका, कारण ते समाजात अफवा आणि नकारात्मक पसरवतात असं मत त्यांनी व्यक्त केलं. महाराजांना उद्देशून त्या म्हणाल्या की तुम्ही घराघरात हरवलेल्या माणसांना योग्य मार्ग दाखवलाय. तुमच्यासारखे लोक नसतील तर अनेकांचे आयुष्य अंधारात जाईल. तुमच्यासाठी महाराष्ट्र उभा आहे. तुम्ही डगमगू नये हीच आमची इच्छा असेल. तसंच स्वतःला इंदुरीकर महाराजांच्या कुटुंबातील लेक म्हणत त्यांनी महाराजांना भावनिक आधार दिला.
नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांकरता संकेतस्थळावर फक्त नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्रातील माहिती भरणं आवश्यक आहे. त्यासोबत कोणतेही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. संकेतस्थळावर संपूर्ण माहिती भरलेल्या नामनिर्देशनपत्रांची आणि शपथपत्राची छापील प्रत घेऊन आणि त्यावर सही करून आवश्यक कागदपत्रांसह तो संपूर्ण संच संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे विहित मुदतीत जमा करणं आवश्यक आहे, असं स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगानं केलंय. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरता नामनिर्देशपत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं संकेतस्थळ विकसित केलंय. त्यावर नोंदणी करून नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्रातील माहिती भरणं आवश्यक आहे. परिपूर्ण माहिती भरल्यानंतर संकेतस्थळावरून त्याची मुद्रित प्रत काढून त्यावर उमेदवारांची स्वतःची आणि सूचकांची स्वाक्षरी करणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या मूळ प्रतीसह अन्य आवश्यक कागदपत्रांचा, उदाहरणार्थ नगर परिषद नगरपंचायतीचं नादे प्रमाणपत्र, शौचालय वापराबाबतचं प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणापत्र, निवडणुकीसाठी बँक खात्याचा तपशील, राखीव जागांवरील उमेदवार असल्यास जात प्रमाणपत्र, पक्षाचा उमेदवार असल्यास जोडपत्र एक किंवा जोडपत्र दोन इत्यादी. संपूर्ण संच विहित मुदतीत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल करणं बंधनकारक आहे. इच्छुक उमेदवारांना नोंदणीसाठी सुरुवातीपासून सुरू केलेलं संकेतस्थळ सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत चोवीस तास सुरू असेल. तोपर्यंत त्यावर इच्छुक उमेदवारांना कोणत्याही वेळी नोंदणी करता येते आणि नोंदणी करताना तयार केलेला लॉग इन I D आणि पासवर्ड आपल्याकडे जपून ठेवावा लागतो, कारण नामनिर्देशन पत्र आणि शपथपत्रातील माहिती भरण्यासाठी ते आवश्यक असतं. सही केलेल्या प्रिंटआउटसह आवश्यक त्या संपूर्ण कागदपत्रांचा संच संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला विहित मुदतीत म्हणजेच सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत सादर करणं आवश्यक आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री गिरिजा ओक गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. एका मुलाखतीतील तिच्या निळ्या साडीतील लूक व्हायरल झाल्यानंतर तिच्यावरील पोस्ट, मीम्स आणि कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडू लागलाय. मात्र या ट्रेंडचा गैरफायदा घेत काहींनी तिचे ए I generated आणि मार्क केलेले अश्लील फोटो तयार करून प्रसारित केल्याने गिरिजा संतापली असून तिने याबाबत नेटकऱ्यांना भावनिक आवाहन केलंय. गिरिजा ओक म्हणाली की, गेल्या काही दिवसात मला मिळणारं प्रेम, कमेंट्स, संदेश यामुळे खूप आनंद वाटतोय. अनेक मित्र, नातेवाईकांनी मला विविध पोस्ट, मीम्स पाठवले. त्यातील काही खूप क्रिएटिव्ह आहेत असं सांगत गिरिजा म्हणाली, पण याचबरोबर काही अत्यंत अश्लील ए आय वापरून विकृत केलेले फोटोही माझ्यापर्यंत पोहोचलेत. सोशल मीडियावर व्हायरल होताना असे फोटो तयार केले जातात हे सर्वांनाच माहिती आहे. पण जेव्हा हे स्वतःबद्दल पाहते तेव्हा त्या क्षणी काय वाटतं हे शब्दात सांगता येत नाही.
गिरिजा पुढं म्हणाली, माझा बारा वर्षाचा मुलगा आहे. सध्या तो सोशल मीडिया वापरत नाही, पण पुढे कधीतरी वापरेलच. इंटरनेटवरून काहीही काढता येत नाही. उद्या मोठं झाल्यावर त्याने माझे फार्म केलेले फोटो पाहिले तर त्याला काय वाटेल हे विचारल्यावर उरते ती फक्त अस्वस्थता आणि भीती. गिरिजा पुढं म्हणाली, मला माहिती आहे की मी फारसं काही करू शकत नाही, पण पूर्णपणे गप्प बसणंही योग्य वाटलं नाही. जर अशा प्रकारचे फोटो तयार करत असाल तर थोडा विचार करा आणि जर बनवत नसाल पण ते फोटो पाहत असाल, लाईक करत असाल तर त्याला तुम्ही काही प्रमाणात जबाबदार आहात हे स्वतःला विचारून पहा.